ते मी काल याला गेलतो परवाच्याला मी सत्तावीसला मुक्कामी आलो शिवनेरीला लोक बिचारे माझे गरीबाचे लोक माझ्यावर जे जेसीपीने फुलं टाकली मग पुरे कपडे हि जे भरलेले आहेत ना हे फुलाने भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जी इथं काय असतं शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडत इतके ह इतके फुलं पडतात मग आता त्या कव्हर काढावं मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं म्हणजे परळी वाल्याचे की अंगे तुला सांगतो आवाज कमी करून तो माय घेऊन इथून चल उचाल <स्थागणा> तो का फुकट फिकट नाही पैसे घेतून तुला पैसे पाहिजे का सांगा आणखी देतो नाही उचल तो इथून मला उपासनाला भर त्रास होतो बोलायला चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानग्या भेवाटत असलं तर मग ते साऊंड आणले तर आम्ही कचाकच तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडे टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू मग त्यांना पन्नास त्याला केस सांगा लागतं आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिप्या लावल्या होत्या चाळीस जाग्यावर तीस चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता ते शिटावर बसल्यावर पिवळं होणार ना ती पळळीची गँग वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटतं अरे ते पिवळं नाही आहे फुलाचं पिवळं आहे आणि मला आता आंदोलन घरी हो तुमची बघा जीर को तुमचा कोण बॉस आहे ना त्याची कशी मी त्याला हगायला लावतो झेंडून बघच आता तुम्ही माया लागता नादे लागू नका मागच सांगितलं होतं मी तुम्हाला दोघा लाभी माया माधे नादा लागल्यामुळे तुमचे अर्ध जियालाच घातले पुन्हा जर माया नादे लागतात सोपडा सापच करणार तुमचा ते आत्ता म्हणलं मला माहीतच नाही आणि मी इतक्या बारीक्याच्यावर ध्यान पण देत नाही मी याची लढचा लरवर ध्यान पण देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बसलो असाच बसतो ओरिजनल उपोषण करतो तोंड धुतलं ओचे का सपका हनला ओचे पोटात झोळं आणि दाटून लोक पुढं असं कनच बसला अयो लय दुखत आहे असले हे भंगार चाळी आपण नाही तर ओरिजनल आला असाच बसलेलो आहे मी कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आत्ताच सांगा लागले कोणतरी आहे म्हणलातच ना आता खेडलातच ना मला मला माघार येऊ द्या तुम्हाला काय नसतं म किरण शॉटा काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे आहेत हा तुमच्या नेत्याच तुमच्या नेत्या लंडळी लावले ना तर आपलं नाव मनोजारा घेत ठेवा तो खरो खरच पॅन्टीत हागला पाहिजे खरो खर्चच ते हागायला लावलेत तुमचे मॅ आता तुम्हाला बी हागायला लावतो आणि काहीच नाही ते फुलं आहेत ते फुलं आहेत हे बघा दर रे दरे नाही फुलं फुलं आहेत हा आणि आतून तर दिसत ना ते ते आ, दिसन हा बाग बघ रे म्हणा तुपल्या बापाला दाखव तुपल्या ना दा। आयाचं नाव राखून त्याला दाखव बंगार जाऊन आवला दि कुठं पायदा झाल्या वड्या खोड्याला ह्या का तुपल्या नेत्याला दाखवायचं असेल तुला ते पिवळ कसं झालं भंगारपाशी झालेले तुमचं ना हे असल्या भंगार त्यांचे दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिले यांच्या असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले हे जे टोळी आहे ना या टोळीमुळं सगळे संपायला लागले ठीक आहे

兄弟。